Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
माननीय सुरेंद्र दादा गुदगे, माजी जि.प. सदस्य यांच्या प्रयत्नांतून मंजूर विविध विकास कामांचा शुभारंभ मायणी येथील नविपेठ येथे करण्यात आला. पाहुयात या विकास कामांचा शुभारंभ सोहळा.
आमदार फंडातनं आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या आमदार फंडातनं 20 लाख रुपये आणि ग्रामपंचायतीच्या निधीतनं 4 लाख रुपये असे जवळपास 24 लाख रुपये या गटर कामासाठी आपण मंजूर करून घेतले आणि त्याचा आज शुभारंभ आपण इथं आमच्या महिला भगिनींच्या हस्ते इथं केला. त्याचबरोबर मायणी वलखड रस्ता याच्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी, त्याचाही शुभारंभ आज इथं आपण महिला भगिनींच्या हस्ते केला. मला आज मनापासून समाधान या गोष्टीचं आहे, 1-2 महिने झाले असतील, 2 महिन्यापूर्वी नंदुशेठ इथंच आपल्या अंगणामध्ये बैठक झाली होती. नव्या पेठेतील आमच्या ग्रामस्थ बंधू भगिनींनी आग्रह केला होता की दादा, आमची सगळ्यात मोठी समस्या आहे ती सांडपाण्याची आहे. आमच्या घराच्या समोर गटर तुंबलेलं असतं, पाणी वाहत नाही आणि त्यामुळं आरोग्याचा फार मोठा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. हा प्रश्न आपण सोडवावा असा आग्रह इथल्या सर्व बंधू भगिनींनी केला. मी आपल्या सगळ्यांना त्यावेळेला शब्द दिला की निश्चितपणानं तुम्ही ज्या हक्कानं आग्रहानं इथं मागताय, निश्चितपणानं त्या तुमच्या मागणीला न्याय देण्याची भूमिका तुमचा कर्ता कार्यकर्ता म्हणून सुरेंद्र गुदगे घेईल आणि तुम्हाला हे काम मंजूर करून देण्यात येईल आणि आचारसंहितेपूर्वी या कामाचा शुभारंभाचा नारळ आपण फोडू हा शब्द मी आपल्याला दिला होता. बाई, आज सगळ्यात मोठं समाधान मला त्या गोष्टीचं आहे की आपल्याला दिलेला शब्द पूर्ण करण्याचं समाधान आज निश्चितपणानं मला माहित आहे. मी परमेश्वराला निश्चितपणानं परमेश्वराचे आभार मानेन की ती ताकद परमेश्वरानं निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनगटामध्ये दिली, त्याबद्दल मी निश्चितपणानं परमेश्वराचे आभार मानेन. खरं तर आता दुर्गा उत्सव चालू आहे, मला वाटतं आज तिसरा दिवस आहे आणि दुर्गा मातेचा पुराणातला सगळा इतिहास आपल्याला माहित आहे. चुकीच्या ज्या प्रवृत्ती आहे त्याचा नाश करण्यासाठी देवीनं दुर्गा मातेचं रूप घेतलं होतं आणि म्हणून महिला या अबला नाही तर त्या सबला आहेत, याचं प्रतीक दुर्गा माता आहे आणि त्या दुर्गा मातेचा नवरात्रीचा महोत्सव आता सुरू आहे. आणि म्हणूनच इथं बसलेल्या महिला सुद्धा, आमच्या महिलांच्या मध्ये सुद्धा आम्हाला दुर्गा माता दिसत आहेत, म्हणून आज त्यांच्या हस्ते हा श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम आज आपण घेतला. मी आपल्याला एक शब्द देतोय की नव्या पेठेमध्ये हे गटरचं काम जवळपास 25 लाख रुपये, 24-25 लाख रुपयाचं हे काम आज नारळ फोडला की लगेच सुरू होईल. एकदा गटरचं काम झालं, सांडपाण्याची व्यवस्था झाली की मग आपण रस्त्याच्या कामाकडे वळणार आहोत. पहिल्यांदा पहिला टप्पा हा सांडपाण्याचा आपण पूर्ण करून घेणार आहे. आपली 2 महिन्यापूर्वी बैठक झाली, नव्या पेठेतल्या ग्रामस्थांनी बैठकीला प्रतिसाद दिला. तुम्ही एक पाऊल पुढे टाकलं तर सुरेंद्र गुदगे 4 पावलं तुमच्या दिशेने पुढे टाकल. असा जर प्रतिसाद तुम्ही देत गेला तर मी तुम्हाला शब्द देतोय की तुम्हाला तुमच्या अडीअडचणी ज्या आजपर्यंत अनेक वर्ष ज्या सुटल्या नाहीत त्या निश्चितपणानं सुटलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. बाद झाला, आता भरपूर दिवस झाले, भरपूर दिवस आपण जुन्या इतिहासावर आपण भावनिक होत गेलो. जुना इतिहास कुणीतरी आपल्या समोर सांगायचा आणि कायम आपल्याला विरोधी प्रवाहात ठेवायचं आणि विरोधी प्रवाहात राहिल्यामुळं आपल्या सगळ्या अडीअडचणी जशाच्या तशा राहिल्या गेल्या, ज्याच्यातनं आता कुठेतरी बाहेर आलं पाहिजे. ही भूमिका आता निश्चितपणानं नव्या पेठेतल्या आमच्या नवीन तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा आणि जुना ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सुद्धा पटलेली आहे आणि त्यामुळं एक चांगला प्रतिसाद निश्चितपणाने या नव्या पेठेतनं मिळतोय. मी आपल्याला या निमित्तानं निश्चितपणाने सांगेन की अनेक गोष्टी काही मागच्या वेळा चर्चा झाल्या, आपण ठरवल्या की पहिल्यांदा सांडपाण्याचं काम करू, दुसऱ्या टप्प्यामध्ये रस्त्याच असेल, मायणी वलकण रस्त्यासाठी सुद्धा मी 10 लाख रुपये मंजूर करून घेतले आणि कुणी काही घेतले असतील तर त्यांचंही काम होऊ देत, त्याच्याबद्दलही आम्हाला काही दुमत नाही, पण आम्ही जे घेतलंय ते आम्ही 10 लाख रुपयाचं काम घेतलंय.
पुन्हा मध्यंतरी त्या कॅनलच्या कामाचा एक मागणी आम्हाला सांगितली ती की जिथं नाही नाही कॅनलचं काम, इथलं सायपांचं काम, की सायपांच्या तिथनं आता आपला ऊसाचा ट्रक वगैरे जाऊ शकत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे त्याचंही काम मी निश्चितपणानं महेश शिंदे हे माझे मित्र आहेत आणि कृष्णा गोरे जे आता उपाध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं त्याही अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, त्यामुळे तेही काम नजीकच्या दिवसामध्ये आपलं मार्गी लागणार आहे. की आजपर्यंत या नव्या पेठेनं छातीचा कोट करून डॉक्टर येळगावकरांना साथ केली, त्यांना आमदार करण्यामध्ये या नव्या पेठेचा सिंहाचा वाटा होता. ही गोष्ट तुम्हालाही मान्य करावी लागेल की या नव्या पेठेनं छातीचा कोट करून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये लाटाकाट्या झेलून डॉक्टर येळगावकरांना आमदार केलं. मग आमदारकीच्या 5 वर्षामध्ये ही किरकोळ कामं करणं शक्य नव्हतं का? सहज शक्य होतं, पण झाली का? झाली नाही. ज्या लोकांनी आपल्यासाठी जीवाचं रान केलं त्यांच्या अडचणी जो माणूस सोडवू शकत नाही त्याचा किती वर्ष वाट पाहणार, किती वर्ष मृगजळाच्या मागे तुम्ही धावत राहणार. लांबनं दाखवलं जातं मृगजळ, ते मृगजळ हे मृगजळच असतं, ते तिथं नसतंच. आणि म्हणून आजपर्यंत तुम्ही त्या मृगजळाच्या मागे धावलात, तुमच्या हातात काही पडलं नाही. तुम्ही एकदा माझ्याकडे प्रतिसाद दिला, आठवा 5 वर्षा 10 वर्षापूर्वी नव्या पेठेतनं मला असाच प्रतिसाद मिळाला आणि नव्या पेठेच्या वॉर्डातनं एक प्रकाशदादा कनसेंच्या रूपानं एक माझा ग्रामपंचायत सदस्य निवडून आला. मी अख्ख्या गावाचा कारभारी त्यांना केला. आज प्रत्यक्ष काम घेऊन मी तुमच्याकडे आलोय. मला माहित आहे ज्या कार्यकर्त्यांनी इथल्या नव्या पेठेतल्या लोकांना, ग्रामस्थांना इथं बोलवलं, आग्रह धरायला लावला, त्या कार्यकर्त्यांना हिणवलं गेलं. अरे कुठलं येत आहे काम? सुरेंद्र गुदगे कुठं आमदार का खासदार आहे ते काम आणायला? अरे पण सुरेंद्र गुदगेच्या मनगटात एवढी ताकद आहे की ज्या आमदाराला शब्द घालल तो आमदार पटकीन तिथं निधी लागतो. मी रामराजे नाईक निंबाळकरांना सांगितलं, मला 20 लाख रुपये माझ्या नव्या पेठेसाठी पाहिजे. तुम्ही गेला होता कुठं रामराजेंच्याकडे मागायला? हा भाऊ गेला होता? कृष्णा शेठ गेला होता? तुम्ही गेला होता का? घरपोच तुम्हाला काम आलंय.
तुम्ही फक्त इथं तुमच्या अंगणात मला मागणी केली आणि तुमच्या अंगणात काम आणून मी दिलंय, ही ताकद आहे. ही तुमच्या सगळ्यांच्या रूपाने तुम्ही जर अधिक पाठिंबा दिला, अधिक ताकद वाढवली तर निश्चितपणाने ही ताकद तुमच्याच अडीअडचणी सोडवण्यासाठी कामाला येणार. म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे, बास झालं झालं, भरपूर राजकारण झालं आजपर्यंत. गाव एका बाजूला, नविपेठ एका बाजूला, कशासाठी? हातात हात घालून आता आपल्या पुढच्या अडचणी आपण सोडवूया आणि तशा पद्धतीचा प्रतिसाद या नव्या पेठेतले ग्रामस्थांनी आता देण्याची गरज आहे. इथं आहेत, इथं जे ताट मानेने इथं आज हजर झालेत त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनाही मी जाहीरपणाने सांगतो की तुमच्या प्रत्येक गोष्ट मी आणि माझ्या बरोबर काम करणारे सगळे कार्यकर्ते, मग ग्रामपंचायत असेल किंवा सोसायटी असेल, तुमच्या सगळ्या अडीअडचणी संघटनेच्या माध्यमातून सोडवण्याचा शब्द तुम्हाला आज मी इथं देतोय. कदाचित इथं कोण कोण हजर आहे हे फोटो बघून तुमची जर कुठे अडवणूक झाली तर तुम्ही काळजी करू नका.
आम्ही दिलेत उत्तर.
सोसायटीने अडवणूक केली तर यशवंत सोसायटी तुमच्या मदतीला धावून येईल. ग्रामपंचायत तर आपलीच आहे. गरज पडली तर मायणी अर्बन बँक तुमच्या दिमतीला मी निश्चितपणाने उभी करतोय. आणि दिमागदार वाटचाल करणारी बँक आहे, कुलप लागलेली बँक नाही. त्यामुळं तुम्हाला ज्या ज्या वेळेला उद्योगधंद्याला भांडवलाची गरज लागेल त्यावेळी तुमचं जर कारण योग्य असेल तर मायणी अर्बन बँक तारणापेक्षा कारणाला महत्व देऊन तुमच्या मागे उभी राहील. मित्र, अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, फक्त आता एकच जाता जाता मी तुम्हाला सांगणार. तुम्ही आजकाल पाहताय, आजकाल जे चित्र तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि विशेषतः आपल्या भागामध्ये निर्माण झालेलं आहे त्याच्यावर राजकीय दृष्ट्या तुम्ही नीट बारकाईनं पाहणी करा. काय होती हो परिस्थिती गेल्या मला वाटतं 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्ष झाली असतील. हेच डॉक्टर येळगावकर आपल्या सगळ्यांना सांगत होते की अरे कुणाच्या पण नादाला लागा, पण गोऱ्याच्या नादाला लागू नका. गोरे पांढऱ्या पायाचा आहे, तो आल्यापासून आमदार झाल्यापासून दुष्काळ पडतोय.
हा बेटा, हां.
गोरे गुंड आहे, त्यामुळे कुणाच्या पण नादाला लागा पण त्याच्या नादाला लागू नका.
हां, सांग.
आठवतं का बघा, ज्या वेळेला इथे काही घटना घडल्या त्यावेळेला गोरेंच्या विरोधात गाव बंद केलं गेलं. आम्ही त्या गोष्टीला सहमती दाखवली ज्या ज्या घटना घडल्या. आणि मग आता मला सांगा, अचानक असं काय घडलं? एका रात्रीत येळगावकरांना गोरे प्रिय झाले आणि अख्खी पार्टी आता गोऱ्याच्या दावणीला बांधली आहे. समजून घ्या. ठीक आहे, आजपर्यंत गोरे आपलं येळगावकरांना गुदगे संघर्ष झाला, ठीक आहे, दोघंही मायणीतले होते. काही कार्यकर्त्यांनी गुदग्यांची भूमिका घेतली असेल, काही कार्यकर्त्यांनी येळगावकरांची भूमिका घेतली असेल, मला मान्य आहे. मला त्या येळगावकरांच्या कार्यकर्त्यांचा जरा सुद्धा राग सुद्धा माझ्या मनात राहणार नाही, कारण कार्यकर्ते नेत्याच्या निष्ठेसाठी, नेत्यांच्यावरच्या प्रेमासाठी कदाचित त्या भूमिका त्यांनी घेतल्या असतील, त्याबद्दल मला काही म्हणायचं पण नाही आणि त्याचा राग सुद्धा मी माझ्या मनात ठेवणार नाही. पण अरे कुठे गावात सोडलं आणि कुठलं कुणाच्या दावणीला बांधलं, कशामुळे बांधलं, असं काय घडलं हे ओळखा. अजूनही वेळ गेलेली नाही, समजून घ्या. अरे तुम्हाला इथं काय झालं, रात्रीच्या 12ला तुम्ही हाक दिली तर ती हाक गुदग्याच्या वाड्यातच ऐकू जाईल, बोराटवाडीला जात नाही का जाते? एवढं साधं गणित समजून घ्या. डॉक्टर येळगावकरांनी आता रिटायरमेंट घेतली आहे, त्यांनी पार्टी गोऱ्याच्या दावणीला बांधली आहे. आता थोड्या थोड्या दिवसात जसं आता यशोदीप पतसंस्थेच्या इमारतीला बाबर टेक्सटाईलचा बोर्ड लागला, तसं काही दिवसात डॉक्टर येळगावकरांच्या माडीला सुद्धा बाबर टेक्सटाईलचा बोर्ड लागल आणि मग तुमच्या लक्षात येईल की अरे आपण किती उशीर केला. आणि म्हणून मी तुम्हाला जागे करतोय की आता वेळी जाग व्हा आणि योग्य भूमिकेत विकासाच्या या दिंडीत सामील व्हा. मी तुम्हाला शब्द देतोय, कालपर्यंत काय झालं मी पाहणार नाही. कालपर्यंत कुणी कुणाच्या पाठीमागं गेलं, कुणी कुणाच्या प्रेमासाठी काय केलं, सुरेंद्र गुदगे मनात ठेवणार नाही. पण इथून पुढं तुम्ही ज्या विश्वासानं माझ्यासोबत याल त्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये सुरेंद्र गुदगे रात्रीच्या 12 वाजता तुमच्याकडे हजर असेल, हा शब्द या निमित्तानं देतो. आणि आज एका चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.